नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ESIC अंतर्गत ज्या खाजगी कर्मचाऱ्यांना ज्या सुविधा मिळतात त्या सुविधाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कर्मचारी राज्य विमा महामंडळ चालवल्या जाणाऱ्या ESI योजनेद्वारे लाखो कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि मोफत उपचाराची सुविधा मिळते. तुम्ही जर खाजगी क्षेत्रात काम करत असाल तर ESI योजनेअंतर्गत मिळणाऱ्या सुविधांची माहिती असणे आवश्यक आहे. एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन ESICच्या सदस्यांची संख्या ऑक्टोबरमध्ये 3% वाढली आहे. आता ESI सदस्यांची संख्या 17.80 लाख अशी झाली आहे. बुधवारी जाहीर झालेल्या वेतन श्रेणीच्या आकडेवारीत ही माहिती देण्यात आली आहे. कामगार मंत्रालयाने निवेदनात म्हटले आहे की ऑक्टोबर 2024पर्यंत 21,588 नवीन संस्था ESI योजनेच्या सामाजिक सुरक्षा कक्षेत आणल्या गेल्या आहेत. ESI योजना चालवण्याची जबाबदारी कर्मचारी राज्य विमा महामंडळाची आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळतात. तर चला आता जाणून घेऊया ESI योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतो. तर जानेवारी 2017पासून ज्या कर्मचाऱ्यांचा पगार 21,000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे तेच या योजनेत सहभागी होऊ शकतात. या योजनेत कर्मचाऱ्यांची नावनोंदणी करणे ही कंपनीची जबाबदारी आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारातून काही ठराविक रक्कम जमा केली जाते. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात 1.75% आणि मालकाच्या बाजूने कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या 4.75% इतके योगदान देण्याचा नियम आहे. तर कोणत्या संस्था या ESI योजनेच्या कक्षेत येतात हे आता आपण जाणून घेऊया. 10 किंवा अधिक कर्मचारी असलेल्या कंपन्या या आणि आस्थापना ESI योजनेच्या या कक्षेत येतात. महाराष्ट्र आणि चंदीगडमध्ये 20 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या आस्थापना या ESI योजनेच्या कक्षेत येतात. त्यानंतर ESI योजनेत कर्मचाऱ्यांना कोणकोणते फायदे मिळतात हे आता आपण जाणून घेऊया. जर एखाद्याला ESI योजनेअंतर्गत उपलब्ध मोफत उपचारांचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला ESI दवाखान्यात किंवा रुग्णालयात जावे लागते आणि तेथे भरती होणे आवश्यक आहे. या योजनेद्वारे विमाधारक व्यक्तीशिवाय त्याच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबातील सदस्यांनाही मोफत उपचाराची सुविधा दिली जाते. सेवानिवृत्त कर्मचारी आणि कायमस्वरूपी अपंग विमाधारक व्यक्ती त्यांच्या जोडीदाराला 120 रुपयांच्या वार्षिक प्रीमियमवर वैद्यकीय सेवा दिली जाते. विमा उतरवलेल्या वैद्यकीय रजेवर असेल तर त्याला एका वर्षातील जास्तीत जास्त 91 दिवस वेतनाची 70% दराने रोख रक्कम दिली जाते. प्रसूती रजेदरम्यान प्रसूतीच्या बाबतीत 26 आठवड्यापर्यंत आणि गर्भपात झाल्यास 6 आठवड्यापर्यंत महिलांना सरासरी पगाराच्या 100% रक्कम दिली जाते. जर एखाद्या विमाधारक कर्मचाऱ्याचा काम करताना मृत्यू झाला तर कुटुंबियांना निश्चित प्रमाणात मासिक पेन्शन दिले जाते. निवृत्ती वेतन 3 भागांमध्ये विभागले गेले आहे. प्रथम विमाधारकाच्या पत्नीचे पेन्शन, दुसरे मुले आणि तिसरे त्याचे पालक. अशा प्रकारे या ठिकाणी विमाधारक चे पेन्शन आहे हे विभागले जाते. तर अशा प्रकारची जे अपडेट आहे आपण ESIC अंतर्गत ज्या आपल्याला खाजगी कर्मचाऱ्याला सेवा मिळतात त्या अशा प्रकारच्या सेवा या ठिकाणी ESI मार्फत दिल्या जातात. तर आशा करतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारची अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.